नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण दिवाळी या सणाबद्दलची माहिती प्रत्येक भागामधनं समजावून घेत आहोत. कालच्या भागामध्ये आपण नरक चतुर्दशी या दिवसाबद्दलची माहिती समजावून घेतली. मंडळी, आजचा दिवस हा लक्ष्मी पूजनाचा दिवस आहे. अश्विन अमावस्या हा दिवस लक्ष्मीपूजन म्हणून साजरा केला जातो. दारिद्र्याचा अंधार दूर करून समृद्धीचा दीप लावावा हा दिवाळीचा संदेश सर्वार्थाने प्रगट होतो तो आजच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. देव आणि दानव यांनी समुद्रमंथन केले, त्यातून निघालेली देवता म्हणजे लक्ष्मी होय. ही लक्ष्मी संपत्तीचं प्रतीक आहे किंवा द्योतक आहे किंवा देवता आहे आणि कुबेर हा देवांचा खजिनदार आहे. म्हणून आजच्या अश्विनी अमावस्येच्या दिवशी कुबेर आणि लक्ष्मी यांचं पूजन केलं जातं. लक्ष्मी ही समृद्धीची देवता आहे, समृद्धीचं प्रतीक आहे. लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी म्हणजेच दारिद्र्य किंवा अवदसा ही दूर करण्यासाठी लक्ष्मीपूजन केलं जातं. श्रोते हो, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जुना झाडू, केरसुणी केर काढून झाल्यानंतर टाकून दिला जातो. नवीन झाडू केरसुणी आणली जाते आणि लक्ष्मीपूजनाच्या बरोबर त्या केरसुणीची सुद्धा पूजा केली जाते. दुसऱ्या दिवसापासनं मग तो झाडू, ती केरसुणी वापरायला सुरुवात होते. हे जे केरसुणीचं जे पूजन आहे, हे केरसुणीचं पूजन म्हणजे अलक्ष्मी पूजन मानलं जातं किंवा अलक्ष्मी निस्सारण असं त्याला मंडळी म्हटलं जातं. आजच्या दिवशी महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी यांचं द्योतक म्हणून दौत, वही आणि रुपया यांचं पूजन सुद्धा केलं जातं. तर काही ठिकाणी ह्या गोष्टींबरोबरच विष्णू, कुबेर, घरातील वेगवेगळे अलंकार, चांदीची नाणी, भाताच्या लोंब्या, ऊस असं सुद्धा सगळं पूजेमध्ये ठेवलं जातं, त्याची पूजा केली जाते.
आणि मंडळी, आपल्याला माहिती आहे की लक्ष्मीपूजनाच्या वेळेला संध्याकाळी आपण साळीच्या लाह्या आणि बत्तासे यांचा नैवेद्य दाखवतो. साळीच्या लाह्या ज्या आहेत ना, त्या दोन गोष्टींचं प्रतीक आहे. निष्काम कर्माचं प्रतीक आहे आणि समृद्धीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. तर काही ठिकाणी त्यांच्या त्यांच्या घरच्या रिवाजाप्रमाणे कोणाकडे बेसन लाडू नैवेद्य म्हणून ठेवले जातात, कोणाकडे केशर दूध ठेवलं जातं, पेढे ठेवले जातात, 5 फळं ठेवली जातात. अशा प्रकारे वेगवेगळा नैवेद्य ठेवला जातो. पण मुख्यत्वे आजच्या पूजनाचा जो नैवेद्य आहे तो म्हणजे साळीच्या लाह्या आणि बत्तासे. साधारणतः संध्याकाळी गोरज मुहूर्तावरती लक्ष्मीपूजन केलं जातं. आपल्या पंचांगामध्ये किंवा कॅलेंडरमध्ये लक्ष्मीपूजनाची वेळ नोंदवलेली असते मंडळी. या ठिकाणी अजून एक मुद्दा नमूद करायचा आहे, तो म्हणजे या आजच्या दिवशी लक्ष्मी सगळीकडे भ्रमंती करत असते आणि ज्याच्या घरामध्ये शांतता आहे, स्वच्छता आहे, ज्याच्या घरातली गृहलक्ष्मी आल्या गेल्यांचं मनापासनं स्वागत करत आहे, जिथे अगदी मनमोकळं वातावरण आहे, अशा घरामध्ये लक्ष्मी येते आणि तिथेच ती स्थिरावते. लक्ष्मी ही पतिव्रता असल्यामुळे जिथे विष्णू तिथेही लक्ष्मी येते आणि ती तिथे स्थिरावते. अशी लक्ष्मी ही स्थिर लक्ष्मी मानली जाते मंडळी, आणि ही गरुडावरती बसून येते असं मानलं जातं. तर मंडळी, अशी ही सगळी माहिती आपण लक्ष्मीपूजनाच्या अनुषंगाने आजच्या भागामध्ये बघत आहोत. पण ह्याच्यातला बच्चे कंपनीचा सगळ्यात आकर्षक भाग कोणता असेल तर लक्ष्मीपूजनानंतर केली जाणारी आतषबाजी, फटाके उडवणं. अगदी मला सुद्धा माहिती आहे, आमच्या लहानपणी दिवाळीतला हा सगळ्यात मुख्य दिवस असायचा की त्या दिवशी खूप प्रमाणावरती घराघरांमधली मुलं खूप सारे फटाके उडवायची. मोठाच्या मोठा तो सगळा फटाक्यांच्या कागदांचा ढीग नंतर अंगणामध्ये जमा झालेला असायचा मंडळी. लक्ष्मीपूजनानंतर खूप साऱ्या प्रमाणावरती आतषबाजी केली जाते. आजच्या दिवशी मंडळी असंच लवकर उठून अभ्यंग स्नान करायचं आणि आजच्या दिवसामध्ये आपल्याला एक नियम पाळायला सांगितलाय, खरं तर आपण तो नेहमीच पाळायचा आहे, तो म्हणजे आजच्या दिवशी घरातल्या काय बाहेरच्या काय कोणाशीही वादविवाद करायचा नाही, अपशब्द बोलायचे नाहीत, घरातली आणि स्वतःची शांती ढळेल असं कोणतंही कृत्य आजच्या दिवशी करायचं नाही असं सांगितलेलं आहे.
आजच्या दिवशी एखादं पक्वान्न तयार केलं जातं, पण त्या पक्वान्नामध्ये केशर जे असतं ना त्याचा निश्चित समावेश केला जावा असं सुद्धा आपल्याकडे सांगितलं जातं. मग केशर श्रीखंड असेल किंवा केशर भात असेल किंवा जे पाकातले चिरोटे बनवले जातात, पाकातल्या पुऱ्या बनवल्या जातात त्याच्यामध्ये केशर घातलं असेल, पण केशरचा पक्वान्नामध्ये वापर केला जावा असा सुद्धा संकेत आजच्या दिवशी सांगितलेला आहे. म्हणजेच आजचा लक्ष्मीपूजनाचा जो दिवस आहे तो खरोखरच आपल्या संपूर्ण घरासाठी, आपल्या स्वतःसाठी अतिशय भरभराट करून देणारा दिवस आपण मानतो आणि आपणही अतिशय मनोभावे त्या लक्ष्मीला आवाहन करतो, तिचं पूजन करतो, तिला नैवेद्य दाखवतो, तिची प्रार्थना करतो आणि आपलं घर कायम सुबत्तेमध्ये राहू दे हीच नित्य तिच्या चरणी आपण प्रार्थना करत असतो मंडळी. तर असा हा आजचा लक्ष्मीपूजनाचा जो दिवस आहे तो आपण साजरा करतो. आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे बलिप्रतिपदा हा जो दिवस आहे त्याचं काय औचित्य आहे, त्याचं काय महत्त्व आहे ते आपण उद्याच्या भागामध्ये बघणार आहोत. श्रोते हो, आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. आता हा भाग संपवताना तुम्हा सर्वांना दिवाळीनिमित्त अनेक अनेक शुभेच्छा देते. आपल्या सर्वांचं जीवन आनंदाचं राहू दे अशी मनोकामना व्यक्त करते. धन्यवाद मंडळी.